पुलिस वाला आपको पकड़ेंगे, बोलेगा आपका नाम पे नंबर उम्बर आपका पुलिस कंप्लेंट नहीं।
अ, नमस्कार मित्रांनो, आज कॅमेरासमोर यायचं कारण म्हणजे खूप अ, काय म्हणतात, बैलगाडा शर्यतीतला देव आणि भरपूर प्रेम ज्या बैलाला पूर्ण संपूर्ण जगातून भेटला असेल तसा आपला सप्तहिंद केसरी मन्याबाई.
पहले पुलिस कंप्लेंट कर दीजिए, अगर इधर नज़दीक में रहेगा तो उसको पकड़ लेगा पुलिस। जाइए जल्दी गेट मत कीजिए, नौ दस बजे तक पुलिस
म्हणजे बैलगाडा शर्यतीतली खूप असं म्हणजे आजचा काळा दिवस म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
चालू हो जाएगा। चौबीस घंटा रहता है।
तर Manya रात्री आपल्यातून एक साडेबारा एकच्या दरम्यान गेलेला आहे. तर त्यानिमित्ताने आपण आज मन्याच्या अंत्यविधीसाठी आलो होतो.
और वो मामा को बोला
या ठिकाणी भरपूर असे त्याचे फॅन फॉलोईंग असेल, गाडा मालक, गाडा शौकीन वगैरे भरपूर असे प्रमाणात जमलेले आहेत.
तो मामा का नंबर
तर कसं होतं, प्रत्येकाचं प्रेम होतं बैलावरती आणि <clears throat> अचानक एक्झिट घेतली मन्याने. एवढं लवकर मन्याने एक्झिट घ्यायला नव्हती पाहिजे. तर मित्रांनो, ज्यावेळेस वडगाव काशिंबेग यात्रा झाली त्यावेळेस मन्याला लागलो होतं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मी मन्याला भेटायला आलो होतो गोट्यावरती. तर Manya दवाखान्याची वगैरे डॉक्टरची ट्रीटमेंट चालू होती, त्यातून Manya एकदम चांगल्या पद्धतीने बरा झाला. त्यानंतर देऊला बलमाबरोबर पळाला आणि काही थोड्याफार चुकांमुळं बारी पडली. त्याच्यानंतर Manya आरामावरती होता किंवा जे त्याची टीम आहे त्यांना काही कमतरता जाणवली. त्याच्यानंतर परत त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू होती. आणि विषय असा होता, रात्री ज्यावेळेस साडेबारा एक लाख कळालं त्यावेळेस अक्षरशः म्हणजे अंगावरती असे शहारे आले होते, बाबा ही बातमी खरी आहे का? कारण <clears throat> एवढं प्रेम प्रत्येक व्यक्तीचं, फार लहान मुलापासून तर बाया असू द्या, माणूस असू द्या, सगळं म्हणजे प्रत्येक गावात त्याला हे होतं प्रेम, प्रत्येक माणसाचं त्या बैलाला भेटत होतं. आणि तो जर असा अचानक गेला तर ही बातमी खरी वाटत नव्हती रात्री. पण ज्यावेळेस आत्ता आम्ही आलो इथं गोठ्यावरती पाहिलं वगैरे, तर खरी गोष्ट आहे, जे झालं आहे ते आता आपल्याला सगळ्यांना मान्य करावं लागेल. आणि <clears throat> परत असा बैल होणे नाही, या बैलगाडा शे शर्यत क्षेत्रामध्ये परत मन्यासारखा बैल होऊ शकत नाही. तर सगळ्यांच्या वतीने आपण मन्याला या व्हिडिओच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय.